श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार किंवा प्रत्येक दिवस हा खूप विशेष मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात आपण देवी लक्ष्मी वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतो. कशासाठी? तर आपल्या कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी आपण देवीकडे प्रार्थना करत असतो. घरामध्ये आपण घट बसवत असतो, शास्त्रशुद्ध पूजा करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मीचे व्रत आपण करत असतो. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सत्यनारायण करतो, अनेक सेवा अनेक उपाय आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असतो. तर या मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो दोन डिसेंबरला चालू झालेला होता आणि आता एकतीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिना संपणार देखील आहे. आता अवघे आपल्याकडे फक्त पंधरा दिवस मार्गशीर्ष महिन्याचे उरलेले आहेत. या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य आहे, दोष आहेत, अडचणी आहेत तर ते दूर व्हावे, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना नोकरीत यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे. भगवान श्रीकृष्ण हे स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हणतात की महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. आणि भगवान श्रीकृष्ण हे कोणाचं स्वरूप आहे तर ते भगवान विष्णूंचं स्वरूप आहे. ज्या प्रकारे भगवान विष्णू म्हणतात की वृक्षांमध्ये मी पिंपळ वृक्ष आहे, त्याच पद्धतीने महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे असं भगवान विष्णू स्वतः म्हणत असतात. तर आपल्या मुलांवरती देखील भगवान विष्णू आणि लक्ष्मी नारायणाची कृपा व्हावी, श्रीकृष्णाची आपल्या मुलांवरती कृपा व्हावी. ज्या पद्धतीने आपले मुलं अभ्यास करत आहेत किंवा अनेक प्रत्येक ठिकाणी ते प्रयत्न करत आहे तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश मिळावं त्यासाठी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे हा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक ठिकाणी त्यांना यश मिळावं किंवा त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. आपण घरामध्ये खूप स्तोत्र मंत्र वाचतो, पण काय होतं कधी कधी कुंडलीतील जे काही ग्रह आहेत तर ते कुठेतरी कमजोर झालेले असतात, त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो मुलांच्या जीवनावरती आपल्याला दिसायला लागतो. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांच्या कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा असू द्या तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्याबरोबर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा कोणत्याही दिवशी संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे पाच ते सातचा जो कालावधी आहे ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते आणि आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व नष्ट होत असतात. त्यामुळे त्या कालावधीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, मुलं खूप शिक्षण घेतात पण तरीही पाहिजे तसं यश त्यांना मिळत नाही. खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांच्या लक्षात राहत नाही. अभ्यास करून ते पेपरला जातात आणि तिथे गेल्यानंतर संपूर्ण विसरून जातात. अशा परिस्थितींसमोर आपण सामोरे जात असतो किंवा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनसुद्धा पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. नोकरीमध्ये अनेक अडचणी येतात किंवा लग्न जमण्यामध्ये अनेक अडथळे येत असतात किंवा मुलांचा जो स्वभाव आहे तर तो हट्टी असतो, चिडचिडा असतो. मुलं जर खूपच लहान असेल ना पर बघा खूप हट्टीपणा करतात, आजारपण असतं, सतत आजारपण मुलांचं चालू असतं. त्याचबरोबर जर घरामध्ये दोन मुलं असतील तर एक आजारी पडतो, नाहीतर लगेच दुसरा आजारी पडतो. त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, काहीतरी मुलांना व्यसन आहे किंवा इतर ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुमची कोणतीही समस्या असू द्या तर आपल्याला हा जो उतारा आहे तर तो मुलांवरनं उतरून आपल्याला फेकायचा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील विघ्न, दोष, अडचणी, नजर दोष, करणे बाधा, वाईट बाधा, नजर बाधा, जे हे सर्व दोष आहेत तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये, विघ्न येऊ नये असंही प्रत्येक आईला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला हेच वाटत असतं. त्यासाठीच त्यांच्यावरती असणारे जे काही संकट आहे तर ते सुद्धा त्यांच्यापासून दूर राहावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, अभ्यास असेल आणि इतर कोणता त्यांचा व्यवसाय असेल तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, प्रत्येक अडचणींपासून ते दूर राहावे, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. गुरुवारी करा किंवा इतर कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल. या उपायासाठी आता आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. या उतार्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. आता ह्या कोणकोणत्या वस्तू आहेत तर ते बघा. सर्वात प्रथम एक तुम्ही पेपर घ्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये जर तुम्ही ह्या सर्व वस्तू ठेवल्या तरीही चालेल, काहीच अडचण नाही. आता कोणकोणत्या वस्तू लागणार आहे, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर उपाय अगोदरच कोणाला सांगू नका, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला देखील माहीत नसतं. तर आता काय करायचं आहे, हा जो उतारा आहे तर तो आपल्याला तयार करायचा आहे. उतारा तयार करण्यासाठी फक्त आपल्याला दोन वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे लवंग. याच्यासाठी आपल्याला पाच लवंग घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या अशा नकोत, अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात तर त्या घ्यायच्या आहे. हातामध्ये घ्या, एखाद्या पेपरवरती घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला पाच काळी मिरी जी असते तर ती घ्यायची आहे. आता ह्या ज्या दोन्ही वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर मुलांना पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला बसवायचं आहे. नंतर मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला ह्या वस्तू पाच वेळेस अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं तर तसं त्या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज ह्या वस्तू तुम्हाला सात वेळेस मुलांच्या डोक्यावरनं ओवाळायच्या आहे. आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला कापूरमध्ये जाळून टाकायच्या आहे. म्हणजे कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये ह्या वस्तू जाळून टाकायच्या. वस्तू ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहे, दुःख आहे तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवा. आता अशाच पद्धतीने मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही. कोणत्याही दिवशी किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी म्हणजे पाच ते सातच्या दरम्यान ह्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा, कारण तो काळ जो असतो तर तो माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो. त्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. ते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.